मंडळी, एका पोटच्या गोळ्याला जन्म देऊन त्याचं जगात आणून त्याला जीव लावण्याचं काम प्रत्येक आई अगदी पोट तिडकीने करत असते. पण त्याच मातेला आपल्या मुलाला पैशांसाठी विकावं लागलं तर कल्पना करा. चौदा मुलांची जन्मदात्री असलेल्या एका आईने आपल्या सहा लेकरांना चक्क विकून टाकलं. हा धक्कादायक प्रकाराने महाराष्ट्र हादरून गेलाय. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर जवळील एका आदिवासी पाड्यात ही हादरवणारी घटना उघडकीस आली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या एका दाव्यानंतर पोलीस आणि प्रशासनाने तातडीने या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि आता त्या तपासातून अत्यंत महत्त्वाचे आणि अनेक गुंतागुंत असलेले सत्य समोर आले. नेमकं काय घडलं, किती मुलं विकली गेली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मात्र त्याआधी आमचे Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मंडळी, एका क्षणात संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी ही बातमी आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील घोटेजवळील भरड्याची वाडी येथील एका अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत राहणाऱ्या कुटुंबाबद्दल हे प्रकरण आहे. एका महिलेला एकूण चौदा मुलं असल्याचं प्राथमिक दावा करण्यात आलाय आणि त्यापैकी चार ते सहा मुलांना तिने पैशांसाठी विकल्याची धक्कादायक माहिती सामाजिक कार्यकर्ते भगवान मधे यांनी समोर आणली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार दारिद्र्यामुळे आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या मातेला हे पाऊल उचलावे लागले. सामाजिक कार्यकर्ते भगवान मधे यांनी हा गंभीर दावा केला तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसला. त्यांच्या म्हणण्यानुसार पंचेचाळीस वर्षांची ही महिला अत्यंत गरीब आदिवासी कुटुंबातील आहे. तिला नुकतंच चौदावं मूल झालं होतं आणि प्रसूतीनंतर अवघ्या दोनच महिन्यात तिने ते बाळ फक्त दहा हजार रुपयांना विकल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. या माहितीमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे आणि स्थानिक पोलिसांनी तातडीने याची दखल घेतली. विशेष म्हणजे या कुटुंबाच्या परिस्थितीची माहिती स्थानिक आशा सेविकेला सर्वात आधी मिळाली. जेव्हा त्या आशा सेविका बाळाचं वजन घेण्यासाठी कुटुंबाच्या घरी गेल्या तेव्हा महिलेने त्यांना सांगितलं की बाळ नाही, देऊन टाकले. हे ऐकून आशा सेविका हादरल्या. त्या बाळाचं वय दीड महिना होतं. घरी इतर तीन चार लहान मुलं होती. आशा सेविकेने तात्काळ आपल्या वरिष्ठांना ही माहिती कळवली आणि या बाळाचा शोध सुरू झाला. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील स्वतः पोलीस दलासह तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत तहसील कार्यालयाचे अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी देखील होते. त्यांनी तातडीने महिलेची आणि तिच्या कुटुंबाची चौकशी सुरू केली. सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला दावा आणि जमिनीवरील सत्य यात नेमका फरक काय आहे हे तपासणं पोलिसांसाठी महत्त्वाचं होतं. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन कुटुंबाची आणि मुलांची माहिती घेतली तेव्हा काही महत्त्वाचे आणि धक्कादायक खुलासे झाले. सामाजिक कार्यकर्त्यांनी चौदा मुलं आणि सहा मुलं विकल्याचा दावा केला होता, पण पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार कुटुंबात एकूण चौदा पैकी बारा मुलं जिवंत आहेत आणि एक मूल मयत आहे, अशी माहिती समोर आली. सर्वात महत्त्वाचा आणि धक्कादायक खुलासा म्हणजे सहा मुलांची विक्री झालेली असून तीन मुलं कुटुंबाने तीन वेगवेगळ्या ठिकाणी दिलेली आहेत, असं प्राथमिक तपासात आढळलं आहे. ही मुलं विकली गेली की दारिद्र्यामुळे हस्तांतरित करण्यात आली, याबाबत अजूनही तपास सुरू आहे. मात्र पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी तातडीने ज्यांच्याकडे ही मुलं दिली होती त्या तिन्ही कुटुंबांना आणि मुलांना घोटी पोलीस स्टेशनला आणण्याची कारवाई केली. सध्या घोटी पोलीस स्टेशनमध्ये आई, वडील आणि इतर अकरा मुलांना एकत्र आणलंय. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी बाल कल्याण समितीमार्फत तपास सुरू केलाय. सी डब्ल्यू सीचे अधिकारी प्रत्येक मुलाची आणि कुटुंबाची कसून चौकशी करत आहेत, जेणेकरून विक्री आणि हस्तांतरांमधील नेमका उद्देश काय होता हे स्पष्ट होईल. या संपूर्ण प्रकरणामागे केवळ दारिद्र्य आणि उपासमार आहे की यामागे कोणताही संघटित गुन्हा आहे, याचा तपास पोलीस आणि सी डब्ल्यू सी करत आहेत. कारण जर मुलांना पैशांसाठी विकले गेले असेल तर हे कायद्याने गंभीर गुन्हा आहे आणि जर हलाखीच्या परिस्थितीत केवळ पालकांच्या गैरसमजातून मुलांच्या दुसऱ्यांच्या ताब्यात दिलेली असेल तर हे प्रशासकीय दुर्लक्षाचे उदाहरण ठरू शकते. सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेसाठी प्रशासन आणि शासनाला जबाबदार धरलेले आहे. आजही पैशांसाठी कुठल्याही मातेला आपल्या पोटच्या गोळ्याला विकावं लागतं, याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. या मातेला अजूनही घरकुल मिळालं नाही, असा संतप्त आरोप भगवान मधे यांनी केला आहे. त्यांचे म्हणणे आहे की जर या गरीब कुटुंबाला वेळेवर सरकारी मदत मिळाली असती तर ही वेळ आली नसती. या घटनेमुळे आदिवासी पाड्यांमधील दारिद्र्य आणि मूलभूत सोयींचा अभाव हा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. चौदा मुलांचा सांभाळ करणं, त्यातही आदिवासी पाड्यांमधील आर्थिक अडचणी पाहता कुटुंबाची आर्थिक आणि मानसिक अवस्था किती वाईट असेल याची कल्पना करणं ही कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये पालकांकडून कायदेशीरदृष्ट्या अयोग्य पाऊल उचललं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या पोलिसांनी सी डब्ल्यू सीच्या ताब्यात संशयित दाम्पत्य म्हणजेच ज्यांच्याकडे एक मूल दिलं होतं ते आहेत. त्यांच्याकडून आणि महिलेकडून कसून माहिती काढली जात आहे. सी डब्ल्यू सीचा अहवाल प्राप्त झाल्यावर त्या अहवालाच्या आधारावर पुढील कायदेशीर कारवाईची दिशा निश्चित केली जाईल, असे पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले. हा अत्यंत भावनिक आणि संवेदनशील विषय असल्याने विक्री झाली की हस्तांतरण झाले या दोन शब्दांमध्ये मोठे कायदेशीर आणि सामाजिक अंतर आहे. विक्री सिद्ध झाल्यास कठोर कायद्यानुसार कारवाई होईल. हस्तांतर झाल्यास गरीब कुटुंबाला मदत न मिळण्याच्या कारणास्तव प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उभे राहू शकते. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्पष्ट केले आहे की या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाल्यानंतर दोषींवर कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल, कोणाचीही गय केली जाणार नाही. आता सर्व लक्ष सी डब्ल्यू सीच्या अंतिम अहवालावर लागून आहे. या अहवालात या हृदयद्रावक घटनेमागील खरे कारण आणि सत्य जगासमोर आणेल. महाराष्ट्रातील एका गरीब आदिवासी कुटुंबातील मुलांच्या या दुर्दैवी कहाणीने संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला खडबडून जागं केलेलं आहे. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.